महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भीमशक्ती संघटना आणि संभाजी ब्रिगेडने स्वतंत्रपणे महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त नाशिकच्या शिवाजी रोड येथील आंबेडकर स्मारकात भीमशक्ती संघटना व संभाजी ब्रिगेड पक्षाच्या वतीने विनम्र अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माने सर हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून मनपा सभापती वैशाली भोसले, ॲडव्होकेट गोरखनाथ बलकवडे, अविनाश आहेर, प्रफुल्ल वाघ, महानगर प्रमुख नितीन रोटे पाटील, तुलसीदास तराटे, मंदार धिवरे, विकी गायधनी, अक्षय आठवले, राकेश जगताप, अनिल आहेर, निलेश गायकवाड, संभाजी ब्रिगेड तसेच अन्य मान्यवर उपस्थित होते. सदर कार्यक्रमाची सांगता सामूहिक बुद्धवंदनेने करण्यात आली. यावेळी त्रिशरण व बुद्धवंदना घेऊन महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. महापरिनिर्वाण दिनी भीम अनुयायांची मोठी उपस्थिती होती. या कार्यक्रमाला भीम अनुयायांसह बहुजन समाजातील बहुसंख्य लोक उपस्थित होते. विशेषतः मराठा तरुणांनी संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून शिव फुले शाहू आंबेडकर विचारांचा वारसा जपत एकात्मतेचा संदेश दिला. यावेळी अनेक मान्यवरांचे विचार आणि भाषणे झाली. प्रफुल्ल वाघ, निलिमा साठे, रमेश पाथरे, रोहिणी जाधव आणि नामदेव गायकवाड यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. त्यांनी बाबासाहेबांच्या विचारांची महत्ता पटवून देत समाजातील एकतेचे महत्त्व विशद केले. याप्रसंगी मिलिंद बाहळकर, सय्यद सर, डॉक्टर श्याम ओझरकर, किरण निकम, स्वप्नील गोवर्धने, सुरेश नाना पवार, बाळासाहेब खैरनार यासह निलिमा साठे, रोहिणी जाधव, नामदेव गायकवाड, जितेंद्र कोल्हे, भारती चित्ते, सुमन खरात, रेणुका कोकणे, रंजना नेरकर, सविता खेळणार, सविता आव्हाड, उज्ज्वला धनगावकर, तुळशीराम शिंदे, संजय तांबे अनेक कार्यकर्त्यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले.
विश्वरत्न महामानव, जगाचा सूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं सीबीएस येथील स्मारक येथे अभिवादनाचा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित आमचे मार्गदर्शक माने साहेब, तुळशीदासजी तराटे, अविनाशजी आहेर, हिरामन नाना वाघ, अनिलजी आहेर, राहुलजी तुपलोंडे, सर्वांचं नाव घेणं शक्य नाही, पण या महामानवाला अभिवादन करण्यासाठी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं दरवर्षी या ठिकाणी अभिवादन होतं. एक फुलेशाहू आंबेडकरांच्या विचारांची चळवळ संभाजी ब्रिगेडच्या वतीनं चालवली जाते. विद्रोही संत परंपरेची चळवळ संभाजी ब्रिगेडच्या वतीनं चालवली जाते. त्यानिमित्तानं या महापुरुषांच्या विचारांची कुठेही तडजोड न करता संभाजी ब्रिगेडचे तरुण झोकून देऊन काम करत असतात. आपल्या सर्वांचं मार्गदर्शन आणि सहकार्य आम्हाला त्याच्यामध्ये लाभत असतं. आपण जर बघितलं अविनाश भाऊ, सातत्यानं आपण मांडणी करत आलेलो आहे. सरकार पंजाचं येऊ द्या, छक्क्याचं येऊ द्या, नाही तर गुल्ल्यार आणि बादशाचं येऊ द्या, आपल्या विचारांचा खून वारंवार केला जातो. आपण जर कालचीच घटना बघितली, काल मुख्यमंत्र्यांचा शपथविधी झाला, उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी झाला, जाणीवपूर्वक त्यांनी ज्या ज्या वृत्तपत्रांमध्ये बातम्या दिल्या, ॲड दिली, त्या ठिकाणी जाणीवपूर्वक शाहू छत्रपतींचा फोटो त्या ठिकाणी वगळला गेला होता. महाराष्ट्रामध्ये फुले शाहू आंबेडकरांचा जो काय प्रोटोकॉल वापरला जातो त्या प्रोटोकॉलमधून जाणीवपूर्वक शाहू छत्रपतींना वगळण्यात आलं. आपल्या महापुरुषांच्या बाबतीत जाणीवपूर्वक अशा पद्धतीची टेस्टिंग केली जाते आणि शपथविधी जाणीवपूर्वक सहा डिसेंबरच्या आदल्या दिवशी का ठेवला, का तिथं इतक्या मोठ्या प्रमाणात महामानवाला अभिवादन करण्यासाठी त्यांच्या विचारांची लोक तिथं जाणार आहेत, तिथली गर्दी कोणाच्याही लक्षात येऊ नये, त्या विचारांना कुठेतरी तडा जाईल अशा पद्धतीचा जाणीवपूर्वक शपथविधी लवकरात लवकर आटोपला गेला. मी आपल्या चळवळीतले सहकारी, आमचे मार्गदर्शक अविनाशजी आहेर सर यांना विनंती करतो की त्यांनी या संभाजी ब्रिगेडच्या अभिवादन प्रसंगी.
वंदनीय विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सर्व तुम्ही लोक इथं आलेले. मला सांगायला अतिशय खेद वाटतो की जगाचा महासूर्य म्हणून ज्या महामानवाला सर्व जगाने स्वीकारलं, त्यांच्या सहा डिसेंबर हा जो दिवस आहे तो एकोणीसशे छप्पन्न सालापासून आपण अभिवादनाचा दिन म्हणून साजरा करत असतो. आणि असं असताना पाच डिसेंबरला या युती सरकारने शपथविधीचा कार्यक्रम घेऊन या सहा डिसेंबरच्या कार्यक्रमाला काळिंबा फासलेला आहे. या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो. यांनी हा सहा डिसेंबरचा जो मुहूर्त निवडलाय पाच डिसेंबरचा, या अगोदर देखील त्यांनी बाबरी मस्जिद जेव्हा पाडली तेव्हा त्यांनी सहा डिसेंबरचा दिवस निवडला होता. म्हणजे हेतुपुरस्कृत त्या महामानवाच्या या दिवशी काहीतरी असे सामाजिक दुष्कृत्य करायचे की ज्याच्यामुळे समाजामध्ये अशांतता नांदून जाईल. या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ दलितांचे, मागासवर्गीयांचे, उच्चशिक्षितांचे नेते नसून त्यांनी खऱ्या अर्थानं या भारतातील नव्हे तर जगाला अर्थशास्त्रामध्ये एक नवीन दिशा दिलेली आहे. जगामध्ये अर्थतज्ञ, नीतितज्ञ, जलतज्ञ, शेतीतज्ञ एवढंच नव्हे अशा अनेक विषय की ज्यामध्ये बाबासाहेबांनी स्वतःचं नेतृत्व आणि कर्तृत्व सिद्ध केलेले आहे. ज्या भारताची रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आहे याच्या स्थापनेमध्ये बाबासाहेबांचा सिंहाचा वाटा आहे आणि हजारो वर्ष जो दलित समाज गावकुसाबाहेर खितपत पडला होता त्याला केवळ एक भारतीय राज्यघटनेच्या माध्यमामधनं त्यांनी या आम समाजामध्ये आणलं आणि मनुवाद्यांचे संपूर्ण जेवढे जाच बेड्या अन्याय अन्याय होता तो त्यांनी केवळ भारतीय राज्यघटनेमध्ये विविध कलम नमूद करून संपवून टाकलं. अशा या महामानवाचं जे काम आहे ते आपल्या श्वासावर आणि घासावर त्यांचा अधिकार आहे. भविष्यकाळामध्ये येणारे जे इलेक्शन होतील त्या ई व्ही एमवरती न घेता बॅलेट पेपरवरती घ्यावं असे मी तमाम आंबेडकरीवादी विचारवंत यांच्या वतीनं मी तुम्हाला आवाहन करतो. आणि खऱ्या अर्थानं मला सांगायला मोठा अभिमान वाटतोय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज जरी शरीरानं आपल्यामध्ये नसले तरी खऱ्या अर्थानं ते विचारांनी हे प्रत्येक समाजामध्ये व्यक्तीमध्ये टिकून आहे आणि येणारा जो काळ राहील त्यामध्ये ते त्यांचे जे विचार आहे ते अधिकाधिक तळागाळापर्यंत पोहोचतील आणि समाजातला शेवटचा जो माणूस आहे तो खऱ्या अर्थाने उभा राहील, असा आशावाद मी आजच्या या अभिवादन दिन मी व्यक्त करतो. धन्यवाद. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
स्वातंत्र्य न्यूज, न्यायासाठी लढणारी स्वातंत्र्याची बातमी.